नाशिकमध्ये हिट अँड रन, 23 वर्षीय तरुणीचा मृत्यू. भावासमोरच सोडला प्राण. नाशिक येथील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे एका 23 वर्षीय तरुणीने भावाच्या डोळ्यादेखत अखेरचा श्वास घेतलाय. मयत तरुणी आपल्या भावासोबत दुचाकीवरून चालली होती. त्यावेळी एक पिकअप वाहनाने काळ बनून येत बहीण भावाच्या दुचाकीला धडक दिली. या तरुणीचा करुण अंत झालाय. हा सगळा अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालाय. जयश्री सोनवणे असं मयत झालेल्या 23 वर्षीय तरुणीचं नाव आहे. ती आपला भाऊ सुमित सोबत दुचाकीवरून जात होती. यावेळी पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या पिकअप वाहनाने रस्त्यावरील 3 दुचाकी, एका ओमनी कारसह इतर 2 वाहनांना जोरदार धडक दिली. यात जयश्री आणि सुमितच्या दुचाकीचा देखील समावेश होता. ही धडक इतकी भयंकर होती की यात जयश्रीचा जागीच करुण अंत झालाय.